शेअर मार्केटच्या नावाखाली बासष्ट लाख ऐंशी हजार रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल होता. शेवगाव पोलिसांनी आरोपीला केलं गजाआड. फिर्यादी नामे गहिनीनाथ पंढरीनाथ कातकडे, वय अठ्ठावन्न वर्ष, धंदा शेती, राहणार ठाकूल निमगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे श्री विठ्ठल संपर्क कार्यालय नावाचं शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी या नावानं आखेगाव रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर इथं कंपनीच्या नावाखाली लाखो रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचं फिर्यादीत नमूद केल्यानं फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचं संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचं कलम कलम तीन प्रमाणे दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश बापासाहेब डोंगरे, वय चाळीस, राहणार काटेवस्ती, आखेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा त्याच्या राहत्या घराच्या पाठीमागील रूममध्ये झोपलेला आहे. अशी गुप्त माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी दोन पोलीस पथक तयार करून त्यांचा शोध घेण्याकामी रवाना करण्यात आलं होतं. नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हा त्याच्या राहत्या घराच्या पाठीमागील रूममध्ये झोपलेला असताना त्याला पोलिसांची चाहूल लागताच पळून जात असताना पोलीस पथकानं त्याचा शिताफीनं पाठलाग करून त्यास पकडून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे ताब्यात घेऊन आरोपीला शेवगाव पोलीस स्टेशन इथं आणून नमूद गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयात समोर हजर केलं. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणी व्यतीत अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात आले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Santosh Mutkule, police sub inspector Bajirao Sanap, police head constable Kishor Kale, police constable Shyam Gunjal, Bhagwan Sanap, Ishwar Berad, Raju Bade, Sachin Pirgal, Eknath Garkal, Prashant Tandale व दक्षिण नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केले. वरील गुन्ह्याचा पुढील तपास police sub inspector Bajirao Sanap करत आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणी, अहिल्यानगर.